महाराष्ट्र शासनाच्या कामगार कल्याण मंडळामार्फत सुरू असलेल्या विश्वकर्मा योजनेत बांधकाम मजुरांना सुमारे 10,000 रुपये किमतीची भांडी व साहित्य वाटप सुरू आहे. मात्र या योजनेचा फायदा गोरगरीब व बांधकाम मजुरांना होण्याऐवजी धनाढ्य व एका ठराविक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना होत असल्याचं दिसत आहे. सदर योजनेसाठी लाभार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केल्यावर त्यांना भांडी व साहित्य वाटप केले जात आहे. लाभार्थ्यांना भांडी व साहित्य वाटप कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयातून अथवा जिल्हा परिषदेच्या मार्फत होणे अपेक्षित असताना राजकीय व खाजगी व्यक्तींमार्फत वाटले जात आहे. लाभार्थ्यांच्या प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या असून 3-3 दिवस लोक रांगेत उभे राहून साहित्य घेत आहेत. भांडी वाटप करणारी व्यक्ती सकाळी 11 वाजता येते व दुपारी 2 पावेतो वाटप करून जेवणासाठी घरी जाते व दुपारी 3 वाजता येऊन संध्याकाळी 5 वाजे पावेतो साहित्य वाटप केले जाते. राहिलेल्या लोकांना पुन्हा दुसऱ्या अथवा तिसऱ्या दिवशी रांगेत उभे राहावे लागते. अशा प्रकारे लाभार्थ्यांचे अत्यंत हाल होत आहेत. भाद्रपदाच्या कडक उन्हात त्यांच्यासाठी कसलीही सावली अथवा मंडपाची व पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली नाही. या योजनेचा लाभ घेताना गरजू व मजुरांऐवजी काही ठराविक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जास्त दिसून येत असल्याने या योजनेचा मूळ हेतूवरच शंका व्यक्त केली जात आहे. तरी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. Prashna Chinha News network, Shahada.